आज आरळी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेत सेंद्रिय पोषण परसबाग करत आहोत. त्याची तयारी, बियाची निवड, लागवड हे सर्व आठवी आणि नववीची टीम आहे. त्या टीमने प्रथम बियाच्या सगळ्या नोंदी केल्या, प्रत्येकाच्या हातात बिया दिल्या आणि त्याप्रमाणे मग लागवड झाली.
न- नमस्कार, आज आम्ही अ, शेपूची भाजी, मेथीची भाजी, भोपळा या प्रकारच्या भाज्या लावल्या. मी आज घेवडा लावला.
नमस्कार, मी आज वांगे आणि मिरची लावली.
नमस्कार, आम्ही आठवी व नववी यांचा ग्रुप बनवून आम्ही ही सेंद्रिय खतांची भाजीपाल्यांची अ, लागवड केलेली आहे.
नमस्कार, मी भेंडी लावली.
नमस्कार, मी दोडका लावला.
नमस्कार, मी मुळा लावला. नमस्कार, मी घेवरी लावली. नमस्कार, मी भोपळा लावला.
नमस्कार, मी फक्की आणि अ, दोडका लावला.
लावला नाही, फक्की मारली, दोडका लावला रे.
नमस्कार, मी भेंडी लावली.